या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते
बाळा जो जो रे, पाळणा लाविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौशल्येच्या कुशी बाळा जो जो रे, कुलभूषणा दशरथ नंदना बाळा जो जो रे, रत्न जडित पालख झळके अलौकिक वरती पौडले, कुलदीपका त्रिभुवन नायक बाळा जो जो रे, कुलभूषणा दशरथ नंदना बाळा जो जो.
तसेच सन्माननीय उदयजी सामंत यांचा सन्मान देखील आमदार विजयबापू शिवतारे आणि प्रशांतजी पाटणे साहेब यांनी करायचा आहे. उद्योगमंत्री उदयजी सामंत. तसेच सन्मान आशिषजी शेलार साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. तसेच सन्माननीय विजयबापू शिवतारे यांचा सन्मान तहसीलदार विक्रम राजपूत साहेब यांनी करायचा आहे. विजयबापू शिवतारे, आमचे सर्वांचे लाडके आमदार, यांचा सन्मान विक्रमजी राजपूत साहेब तहसीलदार यांनी या ठिकाणी करायचा आहे. तसेच या ठिकाणी सन्माननीय, त्यानंतर यांचं कोविडमधलं काम उल्लेखनीय आहे. 1100 लोकांची त्यांनी सोय केली होती. त्यानंतर पुरंदर सोशल फाउंडेशन MPC आला की लगेच खाली जायचंय. त्यानंतर पुरंदर सोशल फाउंडेशन यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय आशिषजी शेलार. सन्मान झाला की थोडीशी गर्दी कमी करायची. त्यानंतर केंद्र पुरंदर.
आलेली सिंदखेड राजा कोल्हे सर आणि त्यांची टीम यांचा सन्मान केला जातोय. कार्यक्रमाचे
देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील, यांच्या पुढाकारानं आमच्या कसब्यामध्ये जागतिक दर्जाचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक करण्याचा निर्णय हा महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं ती घोषणा करण्याचं आजच्यासारखं दुसरं पवित्र ठिकाण कुठचंही असू शकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला शब्द देतो की भविष्यामध्ये 2 वर्षांनी ज्यावेळी तुम्ही रत्नागिरीमध्ये याल त्यावेळी तुम्हाला अभिमान वाटेल आणि आपल्या शंभूराजांना साजेसं असं स्मारक हे जागतिक स्तरावरचं आम्ही उभं करू, एवढाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. मला या ठिकाणी बोलवलं, आदर सत्कार केला, या पवित्र स्थळाचं दर्शन घेण्याची संधी विजय बापू आपल्यामुळे मला मिळाली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राज्यपाल येणार असल्यामुळं पालकमंत्री या नात्याने तिथं मला उपस्थित राहणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजी महाराज की. आज बुधवार 14 मे, आपल्या शंभूराजांची जन्मदिवस जयंती आणि या कार्यक्रमासाठी विशेषतः अतिशय प्रेमाने जबाबदारीने कर्तव्य म्हणून उपस्थित असणारे माझे अगदी 1996 पासूनचे मित्र, म्हणजे 28 वर्ष, आदरणीय आशिष शेलार साहेब. हा कार्यक्रम ज्यांनी 2007 2008 ला सुरुवात केली 14 मेचा, ते पुरंदर प्रतिष्ठानचे प्रशांत पाटणे, इतर सर्व संघटना इथे जे आलेल्या आहेत त्या सर्व संघटनांचे पदाधिकारी, अध्यक्ष, पाहण्यासाठी उपस्थित असणारे आमच्या माता भगिनी, महिला वर्ग, या सर्वांचं प्रथमतः मी या पवित्र भूमीमध्ये मनपूर्वक असं पुरंदरच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. शेलार साहेब, थोडीशी माहिती पुरंदरबद्दल आपल्याला देऊ इच्छितो, कारण आपण सांस्कृतिक मंत्री देखील आहात. निमित्ताने मी सांगू इच्छितो की भक्ती आणि शक्तीने नटलेली ही पवित्र भूमी आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारा, कुलदैवत असणारा मल्हारी मार्तंड खंडोबा त्या जेजुरीच्या या गडावर येऊन इथे बसलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाथपंथीयांसाठी एकदम आदर्श असणारा एक दैवत ते म्हणजे कानिफनाथ इथून उत्तरेच्या बाजूला गडावर बसलेले.
भक्ती आणि शक्तीने नटलेला एवढ्यासाठीच मी म्हणतो की अगदी भोलेश्वराचं मंदिर यादवकालीन राजे उत्तरेत 3500 किलोमीटर लांबून येऊन पुरंदरच्या भूमीमध्ये माळशिरसला महादेवाचं मंदिर बांधलंय, जे ऐतिहासिक आहे, औरंगजेबाने ते तोडलं होतं. ही झाली भक्तीची प्रतिका. शक्तीची प्रतिका सांगतो. पहिला शक्तीचं प्रतीक म्हणजे आज जो आपण साजरा करतोय तो सोहळा धर्मवीर संभाजी राजांचा जन्म याच पुरंदर किल्ल्यावर, वर माची आहे, त्या माचीवर झालेला आहे. या वाड्यामध्ये त्यांचं संपूर्ण बालपण गेलेलं आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी करायचं ठरवलं त्यावेळेस पहिली मोठी लढाई ही हिंदवी स्वराज्याची झाली ती पुरंदरच्या मातीत झाली आणि ती खळद आणि बेलसरला झाली. ब्रिटिशांच्या विरुद्ध आवाज उठवणारे पहिले क्रांतिकारक कोण, तर ते राजे उमाजी राजे. बाजूला इथे खाली उतरल्यानंतर भिवडी करून गाव आहे तिथे, आणि त्यांनी ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं. पुढील 10,000 वर्ष होणे नाही असं ज्यांच्यासाठी साहित्यात बोललं जातं ते आचार्य अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे, ते देखील सासवडचे याच पुरंदरच्या भूमीमध्ये. महात्मा ज्योतिबा फुले यांचं गाव देखील खानवडी हे पुरंदरच्या इथून साधारणतः सासवडपासून 3-4 किलोमीटर. आणि म्हणून प्रचंड ऐतिहासिक वारसा, तपोभूमीचा आणि शौर्याचा वारसा असणार आहे. पुरंदरचा तह 1965चा, 1665चा हा इतिहासामध्ये लिहिलेला हा जो तह आहे आणि ती लढाई देखील ऐतिहासिक अशी झाली. आणि म्हणून कितीही संकट आली तरी शेलार साहेब या पुरंदरच्या जनतेने, सर्व स्वाभिमानी जनतेने कधीही महाराजांची साथ सोडली नाही. मोगलांनी गावाच्या गाव पेटवली, सगळं केलं तरी निष्ठा बाकी महाराजांच्या प्रती आणि हिंदवी स्वराज्याच्या प्रती या पुरंदरच्या मातीने ठेवली. आणि म्हणून आजच्या या पुरंदरच्या या कार्यक्रमाला आपण आलात. आपल्याला फक्त याची थोडीशी महती काय याच्याबद्दलची मी माहिती दिली. अशा अनेक गोष्टी आहेत. आता परवा पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी सांगितलं की देशामध्ये महाराष्ट्र में एक पुरंदर नाम का तहसील है और वहां के फिग म्हणजे अंजीर, त्या अंजिराची जागतिक लेवलला मागणी. दुष्काळी भाग म्हणून हा बोलला जात होता, परंतु आज प्रचंड सुकाळी आणि शेतकऱ्यांना पुरंदर उपसा असेल, गुंजवणी असेल, विमानतळ इथे येते आणि निश्चितपणे तो ऐतिहासिक वारसा पुढे जाणार आहे. आपलं सर्वांचं सहकार्य. मी आता येता येता फक्त महाराजा, मी शेलार साहेबांना म्हटलं की आपण मक्रिया आणि हा विकास आराखडा मी देवेंद्र भाऊ फडणवीसांना सुद्धा बोललो, पत्र दिले, आपल्यालाही पत्र दिलंय की जसा शिवनेरीला विकास आराखडा आहे तसा पुरंदरचा विकास आराखडा ज्या ठिकाणी त्यांचा प्रत्यक्ष जन्म झाला त्या अक्षांश रेखांशावर तिथे त्या माचीवर बांधकाम करणे आणि ज्या वाड्यात ते राहिले त्या वाड्याची पूर्ण पुनरुज्जीवन करणे. जसं आता फक्त दगडी भिंती आहे तर जसाच्या तसा वाडा बनवणे, सगळी प्रवेशद्वार आहेत ती करणे, मिलिटरीच्या ताब्यात तिथे असल्यामुळे आणि देशाचं खूप महत्वाचं असं हे ठिकाण आहे शेलार साहेब. डायरेक्ट पीएमओच्या अंडर हा किल्ला आहे आणि इथे असणारं जे सगळं देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीच्या गोष्टी असल्यामुळे काही अडचणी निश्चित आहे, परंतु <clears throat> त्याच्यातून वर असणारं केदारेश्वर मंदिर प्रचंड प्रसिद्ध मंदिर आहे. महाराज दररोज तिथे इथे असायचे, त्यावेळेस जायचे, शंभूराजे देखील आणि शिवाजीराजे देखील त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ते मंदिर आहे. छोटंसं दगडी मंदिर आहे, एवढा 400 वर्ष झाले तरी एक स्क्रॅच सुद्धा त्याच्यावर आलेला नाही. आणि म्हणून तिथे सुद्धा ब्युटिफिकेशन करणे वगैरे असा पुरंदरचा हा शंभूराजांचा विकास आराखडा एक 200-300 कोटीचा जर केला तर हे एक मोठं प्रेरणास्थान आहे. काही दिवसांपूर्वीच छावा चित्रपट आला आणि त्याच्या माध्यमातून सर्व देशाला, फक्त महाराष्ट्राला नाही, सर्व देशाला शंभू महाराजांनी जे बोललं होतं की जगावं कसं हे शिवाजी महाराजांनी सांगितलं, पण मरावं कसं हे शंभूराजांनी देशाला दाखवून दिलं. आणि म्हणून या पवित्र भूमीमध्ये निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं काम निश्चितपणे आपण करू. मुख्यमंत्री देवेंद्र एकनाथ शिंदे असताना देखील ह्या मागण्या आपण केल्या होत्या, त्याच्यावर चर्चा झाल्या होत्या. पण मला अतिशय संवेदनशील असणारे आमचे मंत्री मी ते पायऱ्या चढत असताना मला म्हणाले, अरे बापू सांस्कृतिक मंत्री, मी इमिडिएट मीटिंग लावतो आणि आराखड्याचं काम सगळ्या तुमचे जेवढ्या जेवढ्या एजन्सीज आहेत PW पासून सगळ्यांना हे करून मीटिंग लावून आपण त्याच्यावर बैठक घेऊन निर्णय घेऊ. मी आत्ताच आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की आशिष शेलारांसारखा एक कर्तृत्ववान मंत्री इथे आता आला, निश्चितपणे आपला विकास आराखडा होणार आणि हे पवित्र स्थान अख्ख्या देशाला, महाराष्ट्राला नव्हे देशाला तरुणांना ऊर्जा देण्याचं एक महत्वाचं ठिकाण होईल अशी अपेक्षा आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. आपण सर्वांनी बोलावलं, मान सन्मान केला त्याबद्दल पुरंदर प्रतिष्ठान असेल, बाकीच्या सर्व संस्था, ब्रिगेड असेल, सर्वांचा मी मनपूर्वक असा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे वरिष्ठ सहकारी आणि माझे मित्र विजयबापू शिवतारेजी, प्रतिष्ठानचे सर्व सहकारी, ब्रिगेडचे सगळे सहकारी, विविध संस्थांचे आलेले सर्व आमचे सहकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वात प्रथम तर छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्म जयंतीच्या निमित्ताने ज्या पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि आम्हा सगळ्यांना जगण्याची आणि मरण्याची प्रेरणा ज्यांच्यामुळे मिळाली, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, अभिवादन त्या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांना मला बोलवल्याबद्दल धन्यवाद देतो. या ठिकाणी पुरंदरचं महत्व बापूंनी त्या ठिकाणी सांगितलं आणि या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा बापू तुम्ही केली आणि मग सगळ्या सहकाऱ्यांनी आणि अगदी आपल्या आर्मीने सुद्धा त्यामध्ये आपापला खारीचा वाटा हा सगळ्यांनी उचलला, याचं मला खूप समाधान आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आणि त्यांचा पराक्रम हा पूर्ण महाराष्ट्राचा नाही तर हिंदुस्थानाच्या परिचयाचा मुद्दा झाला. छत्रपती संभाजी महाराज प्रचंड पराक्रमी, प्रचंड बुद्धिमान आणि बरोबरीने संवेदनशील असं व्यक्तिमत्व. बालपणामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर मोहिमांना जाणं, त्याच काळामध्ये तह, लढाया, स्वारी, दौरे, पराक्रम या सगळ्या गोष्टींचं बाळकडूच छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने सातत्याने मिळालं. आणि म्हणूनच ज्या वेळेला बलाढ्य तत्कालीन क्रूर औरंगजेबाशी लढाई झाली, 9 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त काळ संभाजी महाराजांनी औरंगजेबाला सळो की पळो केलं. इतकी प्रचंड ताकद ही छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वतःच्या शौर्यामध्ये होती. छत्रपती संभाजी महाराज बुद्धिमान, भाषा प्रभू, संस्कृतचे गाडे अभ्यासक, संस्कृतमध्ये लिखाण, इंग्रजीची उत्तम जाण, मराठीत लिखाण. आणि मला या ठिकाणी सांगायचंय बापू, हिंदीमध्ये सुद्धा ग्रंथांची निर्मिती ही छत्रपती संभाजी महाराजांनी केली. मला राजकीय विधान करायचं नाही, पण हिंदी आणि भाषेवर ज्या पद्धतीने आसूड कोरले जातात त्यांना सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनात त्यांनी भाषेवर केलेलं प्रेम हे अंजन ठरू शकतं असं मला त्या ठिकाणी वाटतं. बरोबरीने कविभूषण, वादविवाद आणि तेवढंच नाही तर इंग्रज लोकांशी सुद्धा त्यावेळेला चर्चा करून राजकीय भूमिका स्पष्ट करण्याचं काम ही ताकद छत्रपती संभाजी महाराजांची होती. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच मातृप्रेम हरवल्यानंतर सुद्धा घराणं आणि आपल्या घरातील सर्व बंधू आणि सर्व मातांवर त्याच आत्मीयतेने, आईच्या भावनेने, बंधूच्या भावनेने प्रेम केलं. आणि म्हणून धर्मरक्षक म्हणून त्यांची ओळख हीच आपल्याला प्रेरणा देणारी आहे. त्या पुरंदरवर आल्यावर तो पाळणा आणि तो जन्मदिवस, जन्मजयंती साजरी करण्यामध्ये सहभाग मिळाला, हेच पुण्य आम्ही त्या ठिकाणी. आणि बापू तुम्ही असाल, मी असेल, अधिकारी असतील, आपण सगळे असू, याच धर्मरक्षणावर, याच स्वराज्य रक्षणावर, याच आमच्या रयतेवर त्यांची सेवा करून वात्सल्य, प्रेम आणि कर्तव्य करणं याच मार्गावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित दादा असतील, उदय सामंतजी असेल, मी असेल, आपण असाल, सगळे आपण त्या ठिकाणी मार्गक्रमणा करणं हे आपलं कर्तव्य मानून काम करतो. आपण या ठिकाणी बापू माचीचा उल्लेख केला, वाड्याचा उल्लेख केला, ज्या ठिकाणी माझ्या शंभू महाराजांचा जन्म झाला त्या वाड्याच्या भिंती जीर्ण झाल्या, त्या पुन्हा संवर्धन आणि जतन, त्याबरोबर जे कायद्यात असेल त्या पद्धतीने पुनर्बांधणी आणि पुनर्वसन असं पत्र तुम्ही मला द्या.
आणि ही मागणी आपल्या सगळ्यांची सुद्धा आहे. खरंय, आर्मीकडे हा किल्ला आहे. मी आज त्या ठिकाणी आपल्याला जाहीर वचन देतो, भारताच्या संरक्षण मंत्र्यांकडे मी जाऊन बैठक घेईन आणि आर्मीच्या परवानगीच्या बाबतीत त्या ठिकाणी सकारात्मक आपण आणि आपण सुद्धा परवानगी आपण त्या ठिकाणी आणि पुरातत्व विभाग या परवानगीनंतर आपली माची, आपला वाडा, आपला परिसर या परवानगीने पुन्हा पुनरुज्जीवित करू, पुन्हा जतन संवर्धन करू आणि एक दिवस तिथेही आपण जन्मजयंतीचा कार्यक्रम सगळे मिळून करू. या दिशेने आजपासूनच कामाला लागू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
महाराज की जय.
सगळ्यांनी मला बोलवलं.
संभाजी महाराज की
जय. आपण सगळ्यांनी मला बोलवलं, सन्मान दिला, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.